बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया बातमीपत्र विस्ताराने उद्धव उर्फ पप्पू पावडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा नांदेड शहराच्या नजीक असणाऱ्या पावडेवाडी भागातील उभरत युवा नेतृत्व सामाजिक का कार्यकर्ते उद्धव उर्फ पप्पू पावडे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला त्यांच्या वाढदिवसानिमित्त शहराच्या जवळ असणाऱ्या नेरली पृष्ठधाम येथे अन्नदान वाटप करण्यात आले त्याचबरोबर सामाजिक उपक्रमांनी साजरा केला वृद्धांसोबत अपंगासोबत वाढदिवस साजरा करावा आणि सामाजिक दायित्व जोपासावा अशा भावना यावेळी बोलताना उद्धव उर्फ पप्पू पावडे यांनी व्यक्त केल्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या हितचिंतकांनी सांगितलं की पप्पू पावडे हे जिल्हा परिषदेचे सदस्य झाले पाहिजे कारण आता सुद्धा पप्पू पावडे यांचे चार पाच सदस्य पावडेवाडी ग्रामपंचायत मध्ये कार्यरत आहेत त्यामुळे ग्रामपंचायत असो की जिल्हा परिषद असो या सगळ्याच क्षेत्रामध्ये पप्पू पावडे यांच्या नेतृत्वाची छाप पडली पाहिजे आणि विकासाची गंगा वाहिली पाहिजे अशी यावेळेस सर्वांनी भावना व्यक्त केली पाहूया त्यांच्या वाढदिवसाचा स्पेशल वृत्तांत उरडवाड पप्पूभाऊ उर्प उद्धव पावडे उद्धव नारायण पावडे यांना वाढ वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तर शुभेच्छा देताना गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून भाऊ सामाजिक कार्य कर करून करत आहेत भाऊनी बरेचसे सामाजिक कार्य केलेले होते कुष्ठधाम येथे आज अन्नदान वाटप करण्यात आले आणि आता रात्री रेल्वे स्टेशनला पण ते अन्नदान वाटप करणार आहेत आणि भाऊ भाऊला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा आणि भावी पिढी साबी आता आणि पुढच्या वेळेस जिल्हा परिषदेला सदस्य म्हणून निवड निवड निवडून येण्याची शक्यता आहे भाऊसोबत भरपूर काही सामाजिक का कार्य केल्यामुळं भरपूर काही जनता आहे तरी भाऊ भाऊला खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा आज, आज या ठिकाणी आम्ही आमच्या पावडेवाडीचे शिवसेना नेते पप्पू पावडे नारायण पावडे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी वाड आलेलो पाहुंचं मोठं सामाजिक कार्य आहे आमच्या वाडी भागामध्ये जेवढे जे काही उपक्रम होतात त्या प्रत्येक उपक्रमामध्ये त्यांचा सहभाग असतो शालेय साहित्य वाटप असो लोकांना जे शिधापत्रिका अशी आपलं शिधा वाटप असो दिपाच्या वेळेस लोकांना जे त्यांनी लो आर्थिक मदती करतात जे काही गरजेचं गरजू काही लोकं का असतात त्यांना स्वतः मदत करतात आणि त्यांचं सामाजिक कार्य तर आहे त्यासोबतच त्यांनी राजकीय कार्यात पण सक्रिय आहे यापुढील काळामध्ये त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये एक चांगलं पद मिळून आम्हाला त्याचा या वाडी भागासाठी फायदा होईल यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आमचे स्नेही मित्र आमचे सहकारी मित्र आदरणीय उद्धवराव पावडे साहेब त्यांना मी प्रथमतः त्यांना वाढदिवसाच्या त्यांच्या जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आताच त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं की सामाजिक उपक्रम आणि आपले हार तुरे न बाळगता आपण एक ज्यांना आवश्यकता आहे म्हणजे वृद्धा आश्रम असेल जसं जे काही आश्रम असेल त्या आश्रमामध्ये जाऊन आपण वाढदिवसाच्या निमित्त त्या ठिकाणी आपण काही केलं पाहिजे असं त्यांनी मनोगत व्यक्त केले, केले। खरोखर उद्धवरावांचं काम उद्धवराव कवडेंचं काम एवढं सुंदर आहे जवळपास आम्ही दिवसातून दोन तीन वेळेस आमची भेट होतेच आणि त्या भेटीमध्ये सतत ते कार्यकर्त्यांच्या सनियात राहतात आज वाडी ग्रामपंचायत एवढी मोठी आहे आणि अशा ग्रामपंचायतमध्ये सुद्धा त्यांनी हक्काचे काही ग्रामपंचायत सदस्य स्वबळावर निवडून आणलेले आणि उभरतं नेतृत्व आहे सर्व कार्यकर्त्याला घेऊन चालणारे आहे मला प्रेरणा अशी आहे की त्यांच्याबद्दल ते पुन्हाही काही अडचणीत कार्यकर्ता असेल दुखात असेल बिमार असेल असं त्या ठिकाणी जाऊन त्याला मदत करणे वेळोवेळी कार्यकर्त्याचे वाढदिवस असतील कार्यकर्त्याच्या अडचणी असतील सो खर्चाने जाऊन त्या ठिकाणी त्यांना काय सहकार्य करता येतलं ते करण्याचं काम करतात सतत ते का कार्यकर्त्यांच्या सहभागामध्ये असतात असं उभारतं नेतृत्व आहे आणि त्यांचे छंद छंद पाहिलं तर त्यांना आपली दक्षिणची यात्रा समजतो आपण माळेगाव यात्रा काशी समजतो त्या मळेगाव यात्रेमध्ये त्यांचा तंबू असतो आणि त्या ठिकाणी ते दररोज म्हणजे द यात्रा असेल चार पाच दिवस त्या ठिकाणी खर्चाने त्यांना शोधण त्यांची घोडी असते आणि ती घोडीसोबत त्यांची चार पाच कार्यकर्ते दहा कार्यकर्ते त्यांचं जेवण वगैरे सर्व त्या ठिकाणी त्यांनी करतात म्हणजे असं सामाजिक कार्यामधून हॉस्पिटलच्या का बाबतीमध्ये असतील कोठ्याची अडचण असेल तर मी पाहतो त्यांना मी जवळून पाहतो असं उभरतं नेतृत्व वाडीमध्ये लाभलेलं आहे आणि आपण आशा व्यक्त केली त्यांच्याबद्दल की स्थानिक स्वराज्य संस्थेला मध्ये मी गटाचा जिल्हा परिषद सदस्य आहे रनिंग जिल्हा परिषद सदस्य आहे आणि तुम्ही आकांक्षा ते व्यक्त के केली की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषदला त्यांनी उभं टाकाल का त्यांनी सांगितलं की बा माझी इच्छा आहे परंतु माझी इच्छा असताना देखील माझे कोणी सहकारी मित्र असतील तर त्यांनाही आपण सहकार्य करू आणि इच्छा तर प्रत्येकाला असते पण अशी इच्छा माझ्या मित्राला सहकार्य करण्याची मी तर माझी इच्छा आहे निवडणूक लढवणंच माझे सा माणसाचं काम नसते निवडणुकीच्या बाजूलासुद्धा राहून एक सामाजिक कार्यामध्ये आपण अग्रसर राहू शकतो कारण त्यांचा छंद आहे त्यांनी मोमेंटमध्ये काही काम केलेलं आहे मोमेंट म्हणजे जे बेस पार्टी आहे अशा बेस पार्टीमध्ये त्यांनी काम केले कारण फुले शाहू आंबेडकर विचारधारा ती त्यांच्या हृदयात जुळालेली आहे आणि ते मला खात्री आहे तुम्ही मी फुलेशाह आंबेडकर विचारासाठी होतं दोन शब्द यांना विचारले असते तर माझ्यापेक्षा ती सुंदर बोलले असते तर असं व्यक्तिमत्व आहे हो उभरतं निव्यक्तिमत्व हो, आहे अशा उभरते व्यक्तिमत्वाच्या हो आम्ही पाठीशी हो मित्र हो आमचा पक्ष जरी वेगळा असेल पण आम्ही स्नेही मित्र हो मित्र मित्राशी गाठ असते आमची स्नेहाची गाठ आहे आणि असंच एकमेकाला सहकार्य करून स्नेहभावानं कसं राहू हो। त्यांना खूप खूप शुभेच्छा